नमस्कार. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसच्या कालावधीत शिक्षण सप्ताह दिन साजरा केला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्रशाळा बापर्डे नंबर एक या शाळेत पायाभूत स्तर इयत्ता पहिली व दुसरी व पूर्वी पूर्वतयारी स्तर इयत्ता तिसरी व पाचवी विद्यार्थ्यांसाठी आजचा पहिल्या दिवशी अध्ययन अध्यापन साहित्य या कार्यक्रमाअंतर्गत अनेक उपक्रम शासनाने दिले आहेत. त्यातील एक भाग म्हणून यांनी विद्यार्थ्यांना शिक्षण सप्ताह व वाचन चळवळ विकसित करण्यासंदर्भात माहिती व त्याचे महत्त्व पटवून दिले. श्री घुले सर यांनी विद्यार्थ्यांकडून विविध माध्यमांच्या सहाय्याने ठसेकाम करून घेतले. पी एस ई किट, महाराष्ट्राचा जा जादुई पेटारा, भाषा व गणित पेटी, इंग्रजी साहित्य पेटी तसेच इतर साहित्याच्या माध्यमातून विविध कृती करून घेतल्या. श्री देवरे सर यांनी प्राणी, पक्षी इत्यादींचे मुखवटे बनवून घेतले व कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांना शाळेचे ग्रंथालयात नेऊन संदर्भ साहित्य, मासिके, पाक्षिके, नियत नियतकालिके इत्यादीचे विद्यार्थ्यांनी वाचनाच्या आवडीने मनसोक्त आनंद घेतला. तसेच वाचन चळवळ विद्यार्थ्यात तयार करण्यासाठी उपक्रम हाती घेण्यात आला. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक श्रीमती मेघा संतोष वनमाने मॅडम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. धन्यवाद. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad.